कि ही प्रकार का पुरावा नहीं है आधार कार्ड नहीं है लाइसेंस नहीं है पैन कार्ड नहीं है स्वतः अकाउंट नहीं है आपको क्या मैं गधी बोलू क्या बोलू एक मिनट जो आदमी का बैंक अकाउंट नहीं है उसको आपने तीस लाख का लोन दिया और आप किस अकाउंट में पैसे लेते थे मेरा रिकॉर्ड निकाल लीजिए मेरे कौन से पुलिस स्टेशन में मेरे केस दर्ज है आपको अभी जरूर होगी डाउटफुल है कि मुंबई पर दह वर्षापस रहता है हे लोक काही करून जातील उन्हा मर्डर करून जातील आपल्याला माहिती पण नाही पडणार जसं इथला तीस लाखाला फसवलं ऑफर हो आहे की दुसरा पैसो एक लाईन देतो अगर इनका अगर छुटकारा चाये तर दुसरी किती ओर कोगायचे काय चाललंय माहितीये का मुंबईमध्ये बऱ्याच महिलांना अशा पद्धतीने टार्गेट केलं जातं जे लोकांना माहिती नसतं जे लोक ऑलरेडी लोन मध्ये परेशान असतात त्यांना जनता दरबार ज्यावेळी बुधवारी असतं त्यावेळी असे शेकडून मध्ये लोक येतात महिला येतात त्यांना लोनची गरज असते त्यांना काहीतरी अडचण असते मग अशावेळी काहीतरी एजंट असतात त्यांच्यासारखे एजंट असतात ते त्यांच्या अडचणीचा फायदा घेतात त्यांना ऑलरेडी लोन असत आणि मनामध्ये वेगवेगळे विचार येतात तर मग अशा वेळी कुठेतरी लोन दे करून देणारा एक माणूस भेटतो तो त्यांना लोन ते करून देतो घराचे पेपर मॉर्गेज ठेवून स्वतःसाठी पण ते एक्स्ट्रा पैसे घेतात तर यांचा तो मूर्खपणा तर एवढा मोठा आहे की यांना वीस लाख एका बँकेकडनं कर्ज घेतलं ते फेडता येत नव्हतं जास्त त्याचं व्याज होतं म्हणून त्यांनी एक दुसरा माणूस त्याचा रेफरन्स दिला हेच ते आहेत आणि मग त्यांनी त्यांना रेफरन्स दिला की मी तुम्हाला कमी त्याचं इंटरेस्ट लागेल वर्षाचं म्हणून तुम्हाला मी एलआयसी मध्ये करून देतो पण ते करता करता त्यांना कळलं की ही ह्या बाईला आपण ब्रेनवॉश करू शकतो तिच्याकडनं आपण एक्स्ट्रा पैसे उघडू शकतो त्याच्यामुळे त्यांना ब्रेनवॉश करून पन्नास लाखाचं लोन त्यांच्या घराचे पेपर हे मॉर्गेज ठेवून पन्नास लाखाचं लोन घेतलं वीस लाख त्यांचे जे लोनचं होते त्यांचं ते फेडलं गेलं बरोबर आणि उरलेले जे तीस लाख आहे ते त्यांनी स्वतःसाठी ठेवले आणि सांगितलं की हे मी माझ्यासाठी ठेवतो आणि हे सगळं लिगली करण्यात आलं म्हणजे काय झालं की चेक घेतला ट्रान्सफर केलं तर हे लिगली फॉर्मॅटमध्ये बसतं तर आणि आता ह्या घराचे पेपर ह्याने लोन भरलं नाही त्याच्यामुळे त्याच्या घराचे पेपर जे आहेत बँकेकडे गिरवी जे आहेत ते लोन न भरल्यामुळे जी जी प्रपर्टी है आता करने लोन नाही भरलं तर घरावर जप्ती येऊ शकते आपको क्या जरूरत थी उनसे तीस लाख लेने की कोई लोन करता है तो क्या वो अपने पर्सनल चीजों के लिए उनका फायदा उठाता है और चार साल के बाद एक औरत आपके पीछे कितना लगेगी सुसाइड अगर करते मेरे पास आई मेरे पास आई और ये बोली कि मैं सुसाइड लूंगी क्योंकि मेरा घर मेरे माँ बाप का घर मेरी एक गलती की वजह से आपने आज घर बेचने की नौबत आई बैंक वाले तो ये उसके बाद अभी बोले इन्होंने बोला कि अब मैं क्या करूं मेरे पैसे रिटर्न दे सकते तो आपकी तरफ से ऑफर आया कि दूसरा कोई तो क्लाइंट दे दो मैं उनका लोन करूंगा मतलब वो फंस जाएंगे तो वो लोन मैं पे करूंगा मतलब अगर इनका अगर छुटकारा चाहिए तो दूसरी किसी और को टोपी लगाएंगे और उनका लोन करके अभी देखो इनको तो समझता नहीं है ठीक है फाइनेंस अपने पास बिल्डर्स रहते हैं जो डिस्ट्रेस वैल्यू में प्रॉपर्टी देते हैं मतलब जैसे जो भाव रहता है अभी समझो ये क्लाइंट है आपको प्रॉपर्टी को इतना नहीं जानना है अभी आपसे क्या लेवल समझ गया सब जो जो आदमी देखो किसी से पैसा औरत से लेके अपना घर खर्चा है जिनका लेना देना ही नहीं ये इनका गलती मतलब ये इनको सबक तो मिलना ही सर लेकिन गलत नहीं है लाभ किसी, किसी को भी नहीं फंसा आपका था अभी मालाड़ में हूँ मेरे दोस्त के साथ पहले मेरा खुद का घर नहीं, नहीं, नहीं है नहीं सर फैमिली में कौन नहीं है पहले भी मैं रेंट पे ही था फैमिली में फैमिली में सर यहाँ कोई नहीं सब गाँव में गाँव में गाँव पे भोपाल भोपाल एमपी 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 तो मुंबई में कितने साल से रह रहे हो मुंबई में साल से मतलब उसके पहले मुंबई से नहीं होती नहीं मुंबई से नहीं हो आधार कार्ड नहीं है आधार कार्ड है अभी नहीं है मेरे पास सर जहाँ क्या डॉक्यूमेंट क्या है रेंट पर था अभी डॉक्यूमेंट क्या मेरी बात सुनिए है जहाँ पर मैं रेंट पर था तो वहाँ मेरी थोड़ी सी पोजीशन खराब हो गई उस समय पे तो वो सारी चीजें मेरी ब्लॉक हो गई और रेंट वाले से मैं नहीं नहीं मतलब पे नहीं कर पाया तो फिर मेरी मम्मी एक्सपायर होईल म्हणजे बघितलं का मुंबईमध्ये हा सर्वात मोठा क्राईम आहे मुंबईमध्ये असे कितीतरी लोक येतात राहतात एजंट बनतात बँकेचे माणसं बनतात महिलांना टार्गेट करतात सॉफ्ट टार्गेट करतात आणि ह्याचे ह्यांच्या घराचे पेपर या माणसाने गिरवी ठेवून लोन घेतलं ह्यांनी तर आपली म्हणजे काय म्हणजे मूर्खपणा म्हणा जादूपणा म्हणा हिप्नोटाईप म्हणा ज्याणसा ओखत नहीं हे चेहर कि हा बह ज्यादा समोरसा तीस लाख तो लोन या का मनसाला दे रहा है घर बजल आपने इसका घर देखा नहीं। क्या? सर मैंने नहीं। आपने इसका घर, देखा, नहीं। क्या आपने इसका घर देखा, भी नहीं देखा क्या आपने इसका पैन कार्ड चेक किया क्या आपने इसका आधार कार्ड चेक किया तो ऐसा क्या काम था जिसके वजह से आपने और इनको तीस लाख का लोन दिया वो भी अपने घर के पेपर सर इसने वही तो बता दी मेरे घर में आके मेरी मम्मी पापा मुझ हमेशा हुआ कि नहीं बेटा ये कर देगा मम्मी पापा ने इसको बोला बेटा बेटा तू तो पक्का कर देगा ना हमारा लेकिन, हो जाएगा लेकिन ना, हमने इसकी लेकिन तो मेरे को ये समझा नहीं कि दस पंद्रह दिन की जान पहचान में किसी को तीस लाख का कर्जा आपके घर के ऊपर देने की वजह क्या थी आपके मतलब उसका वजह वजह नहीं मेरे को तो तो क्या था? तो इसने मुझे यही बोला था कि मैं जो है ना जब मेरा लोन खुद का हुआ था बीस लाख का चुका दूंगा और अपना जो है लिया खुद गोष्टी होता मैं हाँ वीडियो का मैं फिर सावध सा मुंबई मध्य शिवसेना भवन मध्य बसलो बुधवार जनता दरबार है जनता दरबार मध्य ज्यादा बसलो असे पाच इन्सिडेंट झाले त्यातली ही एक महिला आहे आणि ह्या महिलेला ज्या माणसाने टार्गेट केलं त्याला शोधण्यासाठी आम्हाला दहा दिवस लागले कारण तारन एका त्यांना एक दुसरं कोणीतरी पाहिजे होतं गिराईक ते दुसरं गिराईक कोण आहे तर त्यांच्याशी सांगितलं की एक मुलगी आहे त्यांना लोन प्रॉपर्टीचं लोन करायचंय त्यावेळी ते मीटिंगसाठी म्हणून ते आम्हाला तिथे भेटले आणि मला ह्यांना हा चेहरा जो आहे जो मुंबईमध्ये गेल्या पंधरा वर्षापासून किदसॅब आहे एमपी वरनं पंद्रह वर्षा पास मुंबई मध्य पेंगे भाड़ो भगवान ना करेंगे तो आपके पास कोई आपका, आपका आईडेंटिटी भी नहीं है नहीं नहीं। ना मैं अगर गलत बोल रहा हूँ तो नहीं बोल रहा अगर आपको किसी बाइक वाले ने अभी उड़ाया तो आपका जान पहचान कैसे होगा कि आप कौन हो आप कहा से आये हो मोबाइल तो वही चोरी करके लेके जाएगा तब आप वहां पे गिरोगे तो आपके जेब में से क्या निकलना चाहिए हम हमारी जेब में हमेशा क्या रखते आधार कार्ड रखते हैं पैन कार्ड रखते हैं ड्राइविंग लाइसेंस रखते हैं ड्राइव कुछ तो रहेगा आपके पास सर, पहले सब था लेकिन जहाँ मैं रहता था ना वहाँ मेरा बोल तो रहा हूँ चोरी किया गया चोरी नहीं किया मैं यहाँ रहता था वहाँ रिकमेंड नहीं कर पाया और मैं गाँव गया मतलब आप बहुत रह रहे हो मुंबई में और ऐसे लड़कियों को आप लोग एकदम खूब सीरियस विषय है आप पुलिस ने ऐसी दखल घेत ली मी आज शिवसेना मध्ये यांना का मी ना मी गेल्या दोन तासापासून त्यांची कोळीनुका वाढ होतोय मी माझा वेळ वाया मी थांबलोय कारण एक महिला आत्महत्या करायला निघाली होती ती माझ्याकडे रडत आली की माझ्याकडे चुकी झाली आणि हे लोक हे बिंदास आहे त्यांना काही फरक पडत नाही हा त्याच्यावर जो मित्र आहे त्याच्याकडे पण आधार कार्ड नाही त्याच्याकडे पण पॅन कार्ड नाही मुंबईमध्ये असे कितीतरी लोक ठग आहेत आणि ते मुलींना टार्गेट करतात तिचं जर लोन फेडायचं असेल तर त्याच्यामध्ये मेसेज लिहिलेत की मला एक दुसरी एक गिरायक आणून द्या मी फसू शकेल मग तिच्याकडनं लोन करायचं त्यांना ब्लॅकमेल करायचं त्यांचं घर गिरवी ठेवायचं आणि नंतर पुन्हा चार वर्ष लोन भरायचं नाही आता हिची इतर एवढी मोठी चूक आहे मी तिला काय बोलूच शकत नाही पण ज्या आईवडिलांनी कष्टाचं घर जे करोडोंचं घर आहे आज त्या पन्नास लाखामुळे बँकेकडे गिरवी पडलेलं आहे आणि ते सीज होऊ शकतं ही हिच्या नवऱ्याला माहिती नाही

थोड़ा सा सर मैं बोलूं, आप प्लीज बुरा ना माने नहीं मैं बुरा नहीं क्योंकि आपकी जो बातें से है ना कोई भी था? आपके बातों में आ जाएगा जिस तरह से आप पेशेंस रख के सामने वाले को गुमराह करते हो सर ये टेक्निक क्या है क्योंकि आप मुंबई से होने आप महाराष्ट्र से हो नहीं आप यहाँ पे सिर्फ शिकार ढूंढने को आते हो मेरा रिकॉर्ड निकाल लीजिए मेरे कौन से पुलिस स्टेशन में मेरे केस दर्ज है आपको अभी जरूर होगी मैं एक बात बताऊँ आधार कार्ड कैरी क्यों नहीं करते हो सर मेरे पास था मैं आपको बोलता मतलब है नहीं आधार कार्ड अभी नहीं है सर रिसेंटली नहीं है मैं जा रहता था ना पहले हाँ। पहले वहां था मेरे पास मैं वहां मैं बोला ना सर वहां सब मैं गाँव गया और उसके बाद मेरा जो पैक हो गया और वो रूम पैन कार्ड लेना है सब सब एवरी मतलब क्या हो गया मैं रिपेमेंट नहीं कर पाया ना रेंट पे था उससे आधार कार्ड का क्या समझ तो मैं मैं सब लेके नहीं गया था मैं यही सब रख के गया था और उस समय मेरा जो मोबाइल था छोड़ा मोबाइल चेंज हो गया सब कुछ हो गया लेकिन आधार कार्ड तो दूसरा भी बनता है पैन कार्ड तो भी दूसरा बनता है आपने बनाया आपका यही का था सर, नहीं है सर रिसेंटली नहीं मतलब मोबाइल को तो होगा तो मोबाइल आप चेक कर सकते अभी नहीं है मेरे पास तो कहाँ गया फिर बिना आधार कार्ड के रह रहे हो अच्छा आधार कार्ड कहाँ का बना रहा है मुंबई का वो कैसे बन गया आपका आधार कार्ड वो तो सर बनाया कैसे बन गया आपका लेना देना ही नहीं आधार कार्ड का कोई नहीं ऐसा नहीं ऐसा है कि लेना आ, देना नहीं है एक मिनट आप जब साल पहले मुंबई में आए तो आपका आधार उसके बाद मैं दोबारा निकाल नहीं पाया ये मैं बोलना चाहता हूँ मेरा ये नहीं बोल रहा हूँ कौन से बैंक में अकाउंट है आपका अभी सर नहीं है मेरा बैंक का अकाउंट नहीं है, अपना। नहीं है सर क्यों मुंबई में बैंक का अकाउंट नहीं है तो आपने जो पैसा दिया, दिया? चे, मतलब कि दिया था यही बैंक अकाउंट में पैसे नहीं दिए मेरे अकाउंट में अरे आप कैसी औरत है जो आदमी का अकाउंट नहीं है मतलब ये कितने सेफ हो गया आपको अंदाजा है ये ये देखिए सर गूगल पे बैंक अकाउंट नहीं है उसको आपने तीस लाख का लोन दिया और आप किस अकाउंट में पैसे लेते थे मेरे फ्रेंड के अकाउंट में क्यों आपके अकाउंट में क्यों मेरा अकाउंट नहीं था सर बोलो तो फिर आपने इनको बताया था पैसा देता था अरे लेकिन आपने इनको बताया था कि मेरा अकाउंट ही नहीं है नहीं बताया नहीं बताया वो सब मैंने पूछा था ना बताया था जब इनको पैसे भी उसी ये पैसा देता ना ई एम आई भी देता यही आप कैसे हो सुन तू पक्का एक नंबर का सबसे बड़ा चीटर है क्यूँकी तुमने जो भी पैसा लिया वो खुद के अकाउंट से लिया नहीं ना तुम्ही जो भी पैसा लिहा दुसऱ्या एका अकाउंट लिहा जो भी पैसा भेजा तो दुसऱ्या एका अकाउंट ना, तो है, ना तेरे पास आधार कार्ड आहे ना तेरे पास पॅन कार्ड आहे मुंबईमध्ये मी पुन्हा पुन्हा पोलिसांना अशा माणसांची इन्क्वायरी करा याच्या नावावर गुन्हा दाखल होणार कसा जर अशी लोक मुंबईमध्ये जर ठग असतील तर ह्या ज्या मिडिल क्लास फॅमिलीतल्या ज्या बायका आहेत ज्या कुठेतरी अडचणीत असतील कोणत्याही पद्धतीने त्यांना वॉश करून हे ज्या पद्धतीने लोन घेतायत आणि हे सेफ राहत आहेत हा हा फार मोठा एक मायाजाळ आहे आणि याच्यामध्ये हा एकटाच नसता ह्याच्याबरोबर कितीतरी लोक असतील आणि आता पेंगेस म्हणून राहतोय ना स्वतःचं घर आहे ना भाड्याचं घर आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे इथे राहण्याचं जे मेन ओळखपत्र असत तेच नाही पुढे उद्या हे आतंकवादी उद्या हे दरोडे उद्या हे काहीही चिटर सर्वात मोठे चिटर बनून मुंबईमध्ये अशाच महिलांना टार्गेट करणार म्हणूनच ह्यांनी काय केलं यांच्याच बहिणीला एक दुसरं कस्टमर बनवलं लोन घ्यायचं म्हणून ते तिथे आले की मला एक दुसरं कुठेतरी गिरायक मिळालं माणसांचे फोन उचलत नाही बायकांना टार्गेट करतात कारण बायका नंतर त्यांच्याकडे जाऊन परत करू शकत नाही आता रियालिटी जानना था मुझे और आप कितने मासूम बनके बहुत अच्छे से आप सफाई देते हो आप कोर्ट में भी जाओगे तो आपने तो कुछ किया ही नहीं क्योंकि आपके अकाउंट में पैसा आया ही नहीं है आपने आपके दोस्त के अकाउंट में पैसे लिए पुलिस आपके ऊपर कैसे एफ आई आर बनाएगी बहुत दिमाग से आप, आप। चल रहे हो आपने तीस लाख तो लिए तो आपका फर्ज नहीं आपने आपके अकाउंट में लिए नहीं

खाली पोलिसांना बोलवून इकडचे जे आहेत ना त्यांना बोलायचं आणि ह्यांची इन्क्वायरी करा फार महत्वाचा विषय यांच्यावर काहीच नाही राहत एक साहेब एक अतिशय महत्वाचा विषय जनता दरबार चालतो आणि जनता दरबारमध्ये बरेच विषय येतात या महिलांचा बरोबर फ्रॉड झाला तर इथे यांना आम्ही कोहिनूर मध्ये पकडलं दुसऱ्या बाईला फ्रॉड करायला आणलं ना यांच्याकडे आधार कार्ड आहे ना यांच्याकडे पॅन कार्ड आहे ना यांचा मोबाईल जो आहे तो मोबाईल स्वतःच्या नावावर नाही हे डाऊटफुल आहे की हे मुंबईमध्ये दहा वर्षापासून राहत आहेत हे आलेत एम पी म्हणून इकडचं कसलंच डॉक्युमेंट नाही मग अशा वेळी मुंबईमध्ये हे राहतात कसे काय ह्याच्याकडे इथे कोणतंच डॉक्युमेंट नाही आहे आणि गेल्या दहा वर्षापासून तो इथे मुंबईत राहतोय पेंगेच कोण हे लोक काही करून जातील उद्या बर्ड करून जातील आपल्याला माहिती पण नाही पण जसं इथला तीस लाखाला फसवलेला आहे आणि मग हे लोक कळून जाणार इकडनं जर अशा वेळी जर आधार कार्ड नसेल पॅन कार्ड नसेल किंवा कोणतेही डॉक्युमेंट नसेल किंवा ह्यांचा जो मोबाईल आहे तो पण स्वतःचा नसेल कोणतेही पैसे जे असतील ते दुसऱ्याच्या अकोटवर घेतात अशी ही ज्या ह्या माणसांना पोलिसांकडनं काय काय आहे स्पेशल ते ब्रँज आहे ना वळीला वगैरे आहे तर त्याला हे करावं लागेल पण मग हे तर काहीच असतील उद्या आता जर दोन चार महिलांना जर अशा फसवत असतील ह्यांच्याकडे राहण्याचा ठिकाणा नाही मग कोणत्या बेस्टवर म्हणजे मग यांची मनमानी होणार एटीसी वाट बोलवा आणि उद्या उद्या काहीतरी काही करतील फ्रॉड करत राहतील कोण पकडणार जय महाराष्ट्र मी शिवसैनिक शिवसेना भवनमध्ये मागच्या आठवड्यामध्ये जनता दरम्यामध्ये या ताई आल्या होत्या आणि आत्महत्या करायला निघाल्या होत्या कारण त्यांनी सांगितलं होतं की त्यांच्यावर फ्रॉड झालेला आणि समोरचा माणूस जो आहे तो भेटत नाहीये आणि माझ्याकडनं घराचे पेपर जे मॉर्गेज ठेवले आणि पन्नास लाखाचं लोन करून वीस लाख मला दिले आणि तीस लाख त्याने स्वतःला ठेवले आणि आता तो लोन भरत नसल्यामुळे मला माझे पैसे परत भेटत नाहीत तर आपण काहीतरी त्याला शोधा आणि यातला मार्ग काढा म्हटलं आत्महत्या करणं हे काही चांगलं नाहीत मला दोन मुलं आहेत तुमचं कुटुंब आहे मग अशावेळी यांनी त्या माणसाला थोडा ट्रॅप टाकला दुसरा त्याने एक प्रपोजल दिलं की जर तुम्हाला पैसे काढून पाहिजे असतील तर दुसऱ्या एका मुलगी तिला कस्टमर मला दे ज्याला लोन पाहिजे असेल ते लोन मी देणार आणि मग तुझे पैसे तुला देणार म्हणजे दुसऱ्याला टोपी लावणार अशा पद्धतीने मग आम्ही आज ट्रॅप टाकला शिवसेना मध्ये मी बसलो होतो या ताई बरोबर इथे सहा वाजता आल्या आणि सांगितलं की मी समोर त्यांना कोहिनूर मध्ये बोलवलेला आहे तो तिथे येणार आहे आणि आमच्याबरोबर मीटिंग करणार आहे आम्ही असंही तिथे नाश्ता करायला जातो तो तिथे आला आम्ही म्हटलं तुम्ही मध्ये या बसा बोला ज्यावेळी मला संपूर्ण घटना बघितली त्यावेळी लोन तर केलं यांच्यामध्ये यांचं चूक आहे पण हे करत असताना दोन गोष्टी निदर्शनास आल्या की याच्याकडे कोणत्याही प्रकारचा पुरावा नाही आधार कार्ड नाहीये लायसन्स नाहीये पॅन कार्ड नाहीये स्वतःचा अकाउंट नाही आणि मोबाईल नंबर जो आहे तो त्याचा स्वतःचा नाही मित्राच्या मोबाईलचा सिम कार्ड घेऊन तो बोलतोय मग मुंबईमध्ये हा इतके वर्ष राहतोय कसा तर माझ्यासाठी हा क्वेश्चन मार्क होता की आपल्याकडे बलात्कार होत आहेत मर्डर होत आहेत आणि अशा वेळी एक सुजाण नागरिक म्हणून पण आणि मी शिवसेनाचा पदाधिकारी म्हणून दोन्ही गोष्टी ज्यावेळी जनता दरबार शिवसेना होतो आणि हा माणूस एवढा गोड बोलतोय आणि अशी माणसं मुंबईमध्ये राहून जर महिलांना टार्गेट करून त्यांच्याकडनं जर पैसे उकळत असतील तर ते तुम्हाला सांगणं आजूबाजूच्या पोलिसांना आणि क्राईमला सांगणं आणि एटीएसला सांगणं माझी जबाबदारी होती म्हणून मी खास करून तुम्ही यांची इन्क्वायरी करा की त्यांचे धागेदोरे नेमके कुठे आहेत कारण माझ्या डोक्यामध्ये हा इतका बसलेला आहे खूप गोड बोलतोय आणि सॉफ्ट बाईने जी पंधरा दिवसात जिची ओळख झाली होती त्याला त्यांनी तीस लाखाचं लोन करून दिलं आणि हे जे लोन घेतलंय ते स्वतःच्या नावावर घेतलेलं नाहीये दुसऱ्याच्या नावावर घेतलेलं आहे मग मा अशी माणसं मुंबईत करतायत काय हा शोधण्याचा भाग आहे आणि आपण तो करावा एवढंच यासाठी तुम्ही आलात आणि आज तुम्ही आता ही चौकशी सगळी चालू आहे माझं काम एवढंच होतं की मुंबईमध्ये अशी काही जी लोक आहेत ती पकडली गेली पाहिजे आणि पोलीस तात्काळ आली आम्ही खाली सांगितलं आणि पाचव्या मिनटाला पोलीस आले त्याबद्दल खूप खूप आभार धन्यवाद थँक्यू Yeah, yeah.